विविध कार्य सहकारी सोसायटीच्या वतीनं या ठिकाणी यांचं गुंजोटी ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी भव्य नागरी सत्कार सोहळा होत आहे.
बंधू भगिनी, तरुण मित्र, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः माझ्या वतीनं अतिशय मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देतो की एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण घडवून आणलं. आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्रित आणलं, हे अतिशय एक चांगला योग आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. परवाच राज्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली फार मोठं यश या महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करूया की एवढं मोठं घवघवीत अशा प्रकारचं यश आपल्या राज्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मिळाले. आणि आज आपण पाहतोय की या देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असं एक दूरदृष्टीचं नेतृत्व आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. आपण पाहतोय की आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये अनेक विविध विकासाची कामं प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला चाललेलं दिसून येतं. मग ते शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये असेल, शेतमजुरांच्या बाबतीमध्ये असेल, उद्योग क्षेत्रामध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल किंवा हा शहरीकरणाचा भाग किंवा ग्रामीण भाग असेल, यातील काही मूलभूत जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे लक्ष देऊन सोडवण्याचं काम ते सातत्याने या ठिकाणी करतायत. त्याबद्दल त्यांना किती धन्यवाद द्यावं तेवढं कमी आहे. आणि म्हणून मला वाटतं लोकांनी या सगळ्या गोष्टीची नोंद घेऊन आज दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिकेपैकी गुरुजी जवळजवळ दीडशे नगरपालिका देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडून आले, हे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून अशा या प्रसंगी आज गुंजोटीमध्ये सत्कार होतो. खरं म्हणजे बापूरावजी पाटील आपण भाग्यवान आहात. गुंजोटीतल्या सत्काराला फार मोठं महत्व आहे. आमच्या मित्रांनी त्याचा उल्लेख केला की या गावाला एक इतिहास आहे, ते खरं आहे, फार मोठा इतिहास आहे. हे गाव म्हणजे त्याचं मला वाटतं वर्णन करत असताना शब्द सुद्धा त्याला अपुरे पडतील. प्रत्येक क्षेत्रातली इथली माणसं, राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, आरोग्य क्षेत्रातली माणसं असो किंवा सामान्यातला सामान्य माणूस असेल, या सगळ्या व्यक्तींनी एक फार मोठा इतिहास या तालुक्यात नव्हे जिल्ह्यात, राज्यात, देशात घडवण्याचा प्रयत्न सातत्याने केलेला आहे. आणि म्हणून आम्ही आमची जी जडणघडण झाली, आम्ही एक कार्यकर्ता म्हणून ज्या वेळेला या गावामध्ये येत होतो त्यावेळेला या गावातून आम्ही खूप काही शिकलो, खूप आम्हाला शिकायला मिळालं. एक एक व्यक्तींना आम्ही ज्या ज्या वेळेला भेटत गेलो त्या व्यक्तीकडून खूप काही घेण्यासारख्या अनेक गोष्टी होत्या. त्यापैकी एक माळगे गुरुजी आज आपल्यामध्ये बसून आहेत. अशा अनेक व्यक्ती, त्याचा उल्लेख आमच्या पटेलनी केलं. या गावातील माजी खासदार तुळशीरामजी पाटील साहेब, गुरुजींना माहिती आहे, या संस्थेचे ते अध्यक्ष इथल्या शिक्षण संस्थेचे. आणि मी आपल्याला अभिमानानं सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये पहिला सहकारी साखर कारखाना तेरणा सहकारी साखर कारखाना तुळशीराम पाटलांनी सुरू केला. म्हणजे या गावातल्या नागरिकांनी सुरू केला. हा इतिहास आहे, किती मोठा इतिहास आहे. एक मागासलेला मराठवाड्यामध्ये पहिला सहकारी साखर कारखाना सुरू करण्याचा काम या गावातल्या सुपुत्र करतायत, हे या गावचं किती मोठं बहुमान आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. त्यांनी पार्लमेंटमध्ये तर चांगलं काम केलंच, पण त्याचसोबत या भागातल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यावं, शेतकऱ्यांना मदत व्हावी, शेतमजुरांना काम मिळावं, अशा एका उदात्त हेतूनं तुळशीराम पाटलांनी त्या काळामध्ये तेरणा सहकारी साखर कारखाना सुरू केला. हे गुंजोटीकरांचा इतिहास आहे. या गावातले अनेक मंडळी आहेत ज्यांना आम्ही राजकीय गुरु समजतो. आमदार काजी साहेब कैलासवासी हे या गावचे वतनदार.
गुरु गुरुजींना माहिती आहे की ज्यांनी आम्हाला घडवलं. आणि हा तालुका किती विचारवंतांचा तालुका आहे, किती लोकशाहीला मानणारा तालुका आहे, हे सुद्धा मी आज आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो. एक अल्पसंख्याक माणूस या तालुक्यामध्ये दोन वेळा ते निवडून आले, दोन वेळा, आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये प्राध्यापक पटेल असं कुठंच घडलं नाही, हे उमरगा तालुका आणि या गुंजोटीकरांनी घडवलं, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की एवढा मोठा इतिहास. आणि म्हणून या राजकीय जीवनामध्ये आम्ही ज्या ज्या वेळेला काम करतो त्या त्या वेळेला इथला आदर्श, इथली प्रेरणा, इथली ऊर्जा आम्हाला सातत्यानं मिळाली आहे. आणि आज तीच प्रेरणा, तीच ऊर्जा बापूरावजींना जर मिळत असेल तर मी पाटील परिवाराच्या वतीनं आपल्यासमोर नतमस्तक होतो आणि धन्यवाद या ठिकाणी मी देतो. असे अनेक उदाहरणं आहेत. या गावामध्ये शिक्षण संस्था तुळशीराम पाटलांनी सुरू केलं आणि डॉक्टर पतंगे यांनी वाढवलं. गुरुजी त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून त्यांनी काम केलं. आणि आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये उमरग्याला दोन सिनियर कॉलेज आणि त्यापासून पाच किलोमीटरवर इथलं एक वरिष्ठ महाविद्यालय. असं खरोशेकर होऊ शकते का? होऊ शकत नाही. पण तेवढ्याच दर्जेनं, तेवढ्याच विचारानं, तेवढ्याच दर्जेदार पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा संस्था डॉक्टर पतंगे साहेबांनी उभा करून या भागातल्या लोकांना एक चांगल्या प्रकारची शिक्षणाची सोय त्यांनी करून दिलं. हे इतिहास या गुंजोटीकरामध्ये आहे. तो इतिहास गुंजोटीकरांनीच घडवला. स्वातंत्र्य पूर्व काळातली संस्था मी मंत्री असताना मुख्यमंत्र्याला इथं घेऊन येऊन घोषणा करायला लावली की महाराष्ट्रातल्या सगळ्या स्वातंत्र्यपूर्व काळातल्या या सगळ्या संस्थेना अनुदान मिळावं अशा प्रकारची व्यवस्था आम्ही या ठिकाणी करून दिली. हे सुद्धा.